पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापुरात गार्डन्स क्लब कोल्हापूर आणि कोल्हापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने 6 ते 8 डिसेंबर अखेर कोल्हापुरातील महावीर गार्डन येथे 54व्या फ्लॉवर शोचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती गार्डन्स क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. 3 दिवस चालणाऱ्या या हरित महोत्सवात विविध स्पर्धा, कार्यशाळा, व्याख्याने तसेच बगीच्यांना लागणारे सर्व साहित्य पुरवणारे स्टॉल्स याची रेलचेल असेल. शहरवासियांना या प्रदर्शनात केवळ कोल्हापुरातीलच नव्हे तर पुणे, Sangli, बेळगाव अशा शहरांमधून बागेसाठी लागणारे नवनवीन साहित्य जसे कुंड्या, स्टँड, रोपे, कंद, खते, हत्यारे वगैरे बघण्याचा व खरेदी करण्याचा आनंद घेता येणार आहे. या प्रदर्शनाची सुरुवात शुक्रवार दिनांक 6 रोजी संध्याकाळी 4 वाजता शोभायात्रेने होईल. यामध्ये कोल्हापुरातील विविध शाळा, सामाजिक संस्था, क्लब, नागरिक मातीविषयक वेगवेगळ्या जनजागृती करणाऱ्या घोषणा देतील. आपल्या मातीसाठी प्रेम, आपुलकी आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा उद्देश या शोभायात्रेच्या पाठीमागे असेल. या शोभायात्रेत सहभागी होण्यासाठी व वेगवेगळ्या स्टॉलचे उद्घाटन करण्यासाठी यावर्षी क्लबने प्रमुख पाहुण्या म्हणून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपअधीक्षक Vaishnavi Suresh Patil, sub regional officer, MPSC बोर्डाचे Pramod Mane, deputy collector SDM Ajara Harish Sul यांना आमंत्रित केले आहे. या दिवशी दुपारी 12 वाजल्यापासून स्पॉट गार्डन कॉम्पिटिशनला सुरुवात होईल. संध्याकाळी 5 वाजल्यापासून टेराकोटा जर्नी या संस्थेतर्फे मातीपासून विविध प्राणी बनवण्याचे प्रात्यक्षिक होईल. याची मजा लहान थोरांना मोफत लुटता येणार आहे. या कार्यशाळेदरम्यान प्रसिद्ध प्राणी व पक्षी अभ्यासक श्री धनंजय जाधव यांचे प्राणी शहराकडे का वळतात या विषयावर माहितीपर व्याख्यान होईल. इच्छुकांनी मातीपासून व प्राणी बनवण्यासाठी यात सामील व्हावे. शनिवार दिनांक 7 डिसेंबर रोजी सकाळी पुष्प स्पर्धा होईल, ज्यात स्पर्धक आपल्याकडील फुललेले गुलाब, झेंडू, निशिगंध, जरबेरा अशा अनेक प्रकारच्या फुलांच्या जाती प्रदर्शनात मांडतील. आरंभ प्रमुख पाहुणे गुरुप्रसाद DFO, अध्यक्ष कार्तिकेयन, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासक कोल्हापूर महानगरपालिका, विशेष अतिथी राजेंद्र दोशी, शांतादेवी डी पाटील या मान्यवरांच्या हस्ते होईल. या औपचारिक उद्घाटन व पारितोषिक वितरणानंतर दुपारच्या सत्रात गार्डन्स क्लबतर्फे सुरू असणाऱ्या उद्यान विद्या व नर्सरी मॅनेजमेंट या कोर्सच्या आजी व माजी विद्यार्थ्यांचा मेळावा संपन्न होईल. त्याअंतर्गत विविध गुणदर्शन तसेच विद्यार्थी मनोगत व स्नेहभोजनाचा कार्यक्रम होईल. या मेळाव्यासाठी भेटीगाठीसाठी प्रेरणा शिवदास, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था प्रमुख पाहुण्या म्हणून तसेच कोर्स कोऑर्डिनेटर सौ प्रमिला बत्तासे व रश्मी भूमकर, सुषमा शेवडे प्राध्यापक इत्यादी उपस्थित असतील. संध्याकाळच्या सत्रात 4 वाजल्यापासून आपली माती आपले भवितव्य या मध्यवर्ती संकल्पनेवर आधारित स्किट कॉम्पिटिशन घेण्यात येतील व लगेचच कोल्हापुरातील तरुणाई ज्या उत्कंठावर्धक स्पर्धेची वाट पाहत असतात अशा सळसळत्या तरुणाईच्या कल्पनांचा आविष्कार दाखवणारा बोटॅनिकल फॅशन शोचा प्रारंभ होईल.
कोल्हापुरातील तरुणी दरवर्षी नवनवीन कल्पना घेऊन या रंगतदार फॅशन शोमध्ये सामील होत असतात. या स्पर्धामध्ये तरुणाईला प्रोत्साहन देण्यासाठी व त्यांचे कौतुक करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सौ बीना जनवाडकर, संजय हळदीकर तसेच नीरज व सौ जिया झवर व कर्नल कुल्लोली आणि डॉक्टर सौ कुल्लोली उपस्थित राहणार आहेत. रविवारी 8 डिसेंबरच्या सकाळच्या गुलाबी थंडीत लहान थोरांच्या चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या विशेष उत्साहपूर्ण स्पर्धांच्या बक्षीस वितरण समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून Chandrashekhar Singh, Senior Assistant Director, Handicraft Service Centre, Ministry of Textile, अध्यक्ष माननीय रमेश शहा, सुभाषचंद्र अतने व विशेष अतिथी विजयमाला मेस्त्री उपस्थित राहतील. चित्रकला स्पर्धेनंतर हसत खेळत पर्यावरण अंतर्गत भारतीय जलसंस्कृती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अनिलराज जगदाळे हे मुलांचे पर्यावरणावर आधारित खेळ घेणार आहेत. यानंतर दुपारी 11 ते 12:30 या वेळेत सौ चिनार भिंगारडे यांची कॉयर क्राफ्ट या विषयावर नारळाच्या तंतूपासून शोभेच्या वस्तू बनवण्याची कार्यशाळा संपन्न होईल. ही आगळी वेगळी कला शिकण्यासाठी कोल्हापूरकरांनी जरूर नावनोंदणी करावी. संध्याकाळी शॉर्ट फिल्म स्पर्धेतील निवडक व विजेते लघुपट पडद्यावर दाखवण्यात येतील. विजेत्या स्पर्धकांचे कौतुक करण्यासाठी व त्यांना बक्षिसे देण्यासाठी विशेष पाहुणे म्हणून नाट्य व सिने कलावंत शरदजी भुताडिया तसेच प्रमुख पाहुण्या म्हणून रोटरी क्लब ऑफ गार्गीच्या सौ योगिनी कुलकर्णी व सौ लक्ष्मी शिरगावकर यांना पाचारण करण्यात आले आहे. या औत्सुक्यपूर्ण कार्यक्रमानंतर सर्वांचा आवडता कार्यक्रम, ज्याची स्पर्धक आतुरतेने वाट पाहतात, तो वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ होईल. यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर VN Shinde, कुलसचिव, शिवाजी विद्यापीठ व अध्यक्ष माननीय श्री राहुल रोकडे, अतिरिक्त आयुक्त को मनपा असतील. विशेष पाहुण्या म्हणून माननीय मनीषा डुबुले, अतिरिक्त SP CID या लाभल्या आहेत. विशेष अतिथी म्हणून रोटरी क्लब ऑफ गार्गीच्या सौ योगिनी कुलकर्णी व सौ लक्ष्मी शिरगावकर यांना आमंत्रित करण्यात आले आहे. गार्डन्स क्लबच्या या विशेष सोहळ्यात यावर्षीच्या आपली माती आपले भवितव्य संकल्पनेवर आधारित अरुण मराठे यांचे व्याख्यान ऐकण्याची पर्वणी कोल्हापूरकरांना मिळणार आहे. मराठे सर ॲग्रो केमिस्ट्री आणि सॉइल सायन्सचे 33 वर्षापासून अभ्यासक आणि अध्यापक आहेत. माती आणि शेती या विषयावर त्यांची असंख्य व्याख्याने प्रसिद्ध आहेत. या व्याख्यानानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. पत्रकार परिषदेस उपाध्यक्ष अविनाश शिरगावकर, सचिव सुप्रिया भस्मे, खजानीस प्राजक्ता चरणे, कार्यकारिणी सदस्य सुनीता पाटील, शशिकांत कदम, सल्लागार सदस्य रुपेश हिरेमठ, अंजली साळवी, शांतादेवी पाटील, चित्रा देशपांडे, गौरव कायंगडे, सुमेधा मानवी, रघुनंदन चौधरी, कल्पना सावंत, संस्थापक सदस्य रवींद्र ओबेरॉय, अरुण नरके उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी पल्लवी कुलकर्णी, अध्यक्षा, गार्डन्स क्लब कोल्हापूर. कोल्हापूर महानगरपालिका आणि गार्डन्स क्लब कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने 54वं पुष्प प्रदर्शन आणि स्पर्धा महावीर गार्डन कोल्हापूर येथे 7 आणि 8 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. 6 तारखेला शोभायात्रेने याचं उद्घाटन होईल. त्या उद्घाटनासाठी डेप्युटी कलेक्टर हर्षल सूर सर आपल्याला लाभलेले आहेत. त्यानंतर स्टॉलचं उद्घाटन होईल, जे माननीय वैष्णवी पाटील, DYSP anti corruption department यांच्या हस्ते होईल आणि माननीय प्रमोद माने, पोल्युशन कंट्रोल डिपार्टमेंट यांच्याकडनं कार्यशाळेचं उद्घाटन होईल. कार्यशाळा ही आपण चला प्राणी बनवूया या विषयावर मातीपासून प्राणी बनवायला आपण मोफत कार्यशाळा लहान थोरांसाठी घेतोय. आणि त्याचवेळी धनंजय जाधव म्हणून प्राणीतज्ञ जे आहेत, तर प्राणी शहराकडे का वळतात, तर ह्याच्यावर ते एक चांगलं व्याख्यान देणार आहेत. 7 डिसेंबर शनिवार या दिवशी सकाळी 7 वाजता आपल्या सर्व स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे आणि त्यानंतर 10:30 वाजता प्रदर्शनाचं औपचारिक उद्घाटन करण्यात येईल. त्या उद्घाटनासाठी माननीय जी गुरुप्रसाद, उपवनसंरक्षक हे आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत आणि माननीय एस कार्तिकेयन, मुख्य कार्यकारी अधिकारी, कोल्हापूर मनपा प्रशासक हे लाभलेले आहेत. राजेंद्र दोशी सर, शांता काकी पाटील या विशेष अतिथी म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. या औपचारिक उद्घाटनानंतर आपल्या उद्यानविद्या आणि रोपवाटिका व्यवस्थापन हे जो आपला कोर्स चालतो, डॉक्टर प्रमिला बत्तासे, रश्मी भूमकर, सुषमा शेवडे ह्या त्याच्यासाठी अतिशय सक्रिय असतात. तर त्याच्या 7 बॅच ज्या झालेल्या आहेत त्या आणि आत्ताच्या बॅचचे विद्यार्थी असे साधारण एक 100 विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला. यासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून माननीय प्रेरणा शिवदास, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था कोल्हापूर या विशेष मार्गदर्शन करणार आहेत की हा कोर्स केल्यानंतर त्यांना काय करता येईल, त्यासाठी प्रशासनाकडनं काय सहकार्य मिळू शकतं, तर ही सर्व माहिती त्या देणार आहेत. त्यानंतर संध्याकाळच्या सत्रामध्ये आपला ज्याची आतुरतेने कोल्हापूरकर वाट बघत असतात अशी पथनाट्य स्पर्धा आणि बॉटॅनिकल फॅशन शो होणार आहे. त्यामध्ये माननीय संजय हळदीकर, ज्येष्ठ रंगकर्मी हे प्रमुख पाहुणे असतील. माननीय बीना जनवाडकर, माननीय कर्नल कुलोली सर आणि डॉक्टर श्रुती कुलोली, माननीय नीरज झंवर सर, सौजिया झंवर ह्या आपल्याला पाहुणे म्हणून लाभलेल्या आहेत. ह्या स्पर्धेनंतर लगेचच त्याचा बक्षीस वितरण समारंभही होणार आहे. त्यानंतर 8 डिसेंबर रविवार सकाळी 8 वाजता खूप सुंदर गुलाबी धुक्यात आणि थंडीमध्ये लहान थोरांसाठी आपण चित्रकला स्पर्धा दरवर्षीप्रमाणे आयोजित करत आहोत. आणि यावेळीचं आकर्षण म्हणजे चित्रकला स्पर्धा झाल्यानंतर त्याचं परीक्षण होईपर्यंत हसत खेळत पर्यावरण ह्यावर भारतीय जलसंस्कृती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अनिला जगदाळे सर हे मुलांमध्ये पर्यावरणासंदर्भात खेळ घेणार आहेत. त्यासाठी त्यानंतर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होईल. त्यासाठी माननीय Chandrashekhar Singh, senior assistant director, हस्तकला डिपार्टमेंट हे आपल्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत आणि माननीय रमेश राव, सुभाषचंद्र अथणे सर आणि विजयमाला मेस्त्री मॅडम ह्या विशेष अतिथी म्हणून या कार्यक्रमाला आपल्याला लाभलेल्या आहेत. त्यानंतर 1 वर्कशॉप कार्यशाळा आपण घेत आहोत. चिनार भिंगारडे ह्या आर्टिस्ट नारळाच्या तंतूपासून आपण विविध कलाकृती कशा बनवू शकतो यावर एक वर्कशॉप घेणार आहे. त्यासाठी सुद्धा कोल्हापूरकरांनी नक्की आपला सहभाग नोंदवावा अशी मी विनंती करते. आणि संध्याकाळच्या आणि निरोपाच्या सत्रामध्ये 5 वाजता लघुपट स्पर्धा, ज्याच्यासाठी आपल्याला भारतभरातून खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला, तर त्या स्पर्धांमधचा शॉर्ट स्क्रीनिंगचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यासाठी माननीय डॉक्टर शरद भुताडी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. आणि ह्यानंतरचा जो कार्यक्रम आहे तो म्हणजे पुष्पस्पर्धाचा बक्षीस वितरण समारंभ. माननीय डॉक्टर VN Shinde, कुलसचिव, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर हे यासाठी प्रमुख पाहुणे असतील. तर माननीय श्री राहुल रोकडे, अतिरिक्त आयुक्त कोल्हापूर मनपा हे यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. याशिवाय मनीषा डुबुले मॅम, अतिरिक्त SP CID, Yogini Kulkarni, अध्यक्षा रोटरी क्लब गागेज, अरुण मराठे, मृदा शास्त्रज्ञ हेही यासाठी विशेष पाहुणे म्हणून उपस्थित असतील. ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे बक्षीस वितरण झाल्यानंतर आपण डॉक्टर अरुण मराठे यांचं एक चांगलं व्याख्यान ठेवलेलं आहे की मातीचा आपला दैनंदिन आयुष्यामध्ये काय रोल आहे, तिला आपल्याला तिचं संवर्धन कसं करायला पाहिजे, तिचं जतन कसं करायला पाहिजे आणि त्यासाठी आपण काय करू शकतो. तर ही सर्व माहिती आपल्याला डॉक्टर अरुण मराठे सर देतील आणि हा चेरी ऑन the icing असणार आहे. तर सर्व कोल्हापूरकरांना माझी अशी नम्र विनंती आहे की माती संदर्भात, मृदे संदर्भात सर्व काही असं आपण अशी एक मध्यवर्ती संकल्पना घेऊन हा यावेळचा पुष्प प्रदर्शन आणि स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे. आज 5 डिसेंबर जागतिक मृदा दिन सर्व जग हे करत आहे, सेलिब्रेट करत आहे. बरोबर 2014 साली 5 डिसेंबर 2014ला प्रथमच जागतिक मृदा दिन साजरा करण्यात आला आणि योगायोगाने आज 10 वर्षांनी आपण याच विषयावर हे सर्व आयोजित केलेलं आहे, हे सांगायला मला खूप आनंद होतोय. तर कोल्हापूरवासियांना तुम्ही सर्वजण हे पुष्प प्रदर्शन आणि स्पर्धा याचा जरूर आनंद लुटा आणि भरभरून आम्हाला प्रतिसाद द्या आणि माती संदर्भातील सर्व काही आचरणातही आणा, तिचं संवर्धन आणि जतन करा. Thank you so much. Thank you.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.